नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या Support.Marathi या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आता लाडक्या बहिणीसाठी अतिशय मोठी खुशखबर आलेली आहे. लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता कोणत्या दिवशी येणार आहे ही तारीख सरकारने जाहीर केलेली आहे. मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर बघू शकता मित्रांनो, यापूर्वी जेव्हा नमो शेतकरी योजना सुरू केली होती तेव्हा नरेंद्र मोदी यांच्या हस्ते योजनेचा पहिला हप्ता जाहीर करण्यात आला होता. त्यामुळे मित्रांनो, यावेळीसुद्धा लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता हा नरेंद्र मोदी यांच्या हस्ते जाहीर करण्याची शक्यता आहे. इथे स्पष्टपणे बघू शकता मित्रांनो तुम्ही, लाडकी बहीण योजना पहिला हप्ता तारीख जाहीर झालेली आहे. नवीन अपडेटनुसार आता ही लाडकी बहीण योजना पहिला हप्ता दिनांक 17 ऑगस्ट 2024 रोजी जाहीर केला जाणार आहे. त्याचबद्दल मित्रांनो, अजून एक महत्त्वाची बातमी आहे. बघा, रक्षाबंधनाच्या पवित्र सणाच्या निमित्ताने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींना ओवाळणी देणार आहेत. रक्षाबंधन सणाला महिलांना एक मोठा गिफ्ट स्वरूपात सरकार देणार आहे. पहिल्या हप्त्यामध्ये किती रुपये मिळणार आहेत मित्रांनो, बघा इथे सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. एकूण 3000 रुपयाचा पहिला हप्ता हा असणार आहे. म्हणजे महिलांना या पहिल्या हप्त्याचे 3000 रुपये मिळणार आहेत. 2 महिन्याचे एकत्र पैसे दिले जाणार आहेत. मित्रांनो बघा, जुलै महिन्यात अर्ज सुरू झाले आहेत, त्यामुळे जुलै महिन्याचे 1500 रुपये आणि ऑगस्ट महिन्याचे 1500 रुपये असे एकूण लाडक्या बहीण योजनेमध्ये 3000 रुपयाचा पहिला हप्ता हा 17 ऑगस्ट 2024 रोजी महिलांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, ही होती आपल्यासमोर छोटीशी माहिती आलेली. तुम्हाला जर ही माहिती आवडली असली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.